नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला आमचं मस्त छान सुंदर असं कोकणी घर आम्ही एक डेव्हलप करतो आहे. Vigravali या प्रोजेक्टमध्ये आम्ही ते केलेलं आहे. या संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे. खूप सुंदर पद्धतीने आम्ही हा घर डेव्हलपमेंट करतो आहे, याचं कन्स्ट्रक्शन आम्ही करतो आहे प्रॉपर, आणि त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. पहिला असं लाईन आउट करून घेतो. लाईन आउट करून आपण चौथरा खड्डा मारून घेतो, साधारण 2.5 ते 3 फुटाचा किंवा 4 फुटाचा, जिथे ज्या लोकेशनप्रमाणे असेल त्याप्रमाणे खड्डे मारतो. त्यानंतर RCC construction असेल तर RCCचे होल्स मारतो, नाहीतर मग लोड बेरिंगचं हे घर आहे तर लोड बेरिंगचं कन्स्ट्रक्शन करून असं वरती चौथरा बांधून घेऊन त्याच्यामध्ये पूर्ण RCC हे ना हे फिरवलं जातं. प्लिंथ लेवलला तुम्हाला लिंटल फिरवलं जातं आणि त्यानंतर ते असं पूर्ण मातीने फिल केलं जातं. आणि ह्याच्या पुढचं असं कन्स्ट्रक्शन आम्ही करतो. वरचं ना नंतर 7 फुटाचा लेवलचं कन्स्ट्रक्शन इथे सुरू होतं. ते 7 फुटाचा लेवल कन्स्ट्रक्शन सुरू व्हायच्या आधी आम्ही हे सगळे जे काही चौथरा फिल केलेलं आहे त्यामध्ये भरणी व्यवस्थित केलेली असते, म्हणजे माती खालती दबू नये म्हणून. आणि असं 7 फुटाचा कन्स्ट्रक्शनचं काम आम्ही चालू करत असतो. खूप सुंदर पद्धतीने डेव्हलपमेंट आम्ही करतो आहे सगळी घरं. तुम्हाला अशी काही घरं रत्नागिरी जिल्ह्यामध्ये बांधायची असेल तर तुम्ही नक्की माझ्या नंबरला कॉल करू शकता, 8806668899ला. आणि तुम्हाला छानपैकी असं कोकणी घर किंवा बंगलो किंवा विला बांधून पाहिजे असेल तर आम्ही तुम्हाला छानपैकी बांधून देऊ शकतो. इथे हे 7 फुटाच्या लेवलचं काम चालू आहे इथे आत्ता आपलं. आणि आमचं अजून एक नवीन यूट्यूब चॅनल आम्ही चालू केलं आहे कोकण डेव्हलपर म्हणून. त्यामध्ये सगळे कन्स्ट्रक्शनचे, बंगलोजच्या कन्स्ट्रक्शनचे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळणार आहे इथे. तर है ना ते त्या चॅनलला पण त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिंक दिलेली आहे, त्या चॅनलला पण जावा, त्याच्यामध्ये काही चांगले चांगले व्हिडिओज आम्ही पोस्ट करतो, ते पण व्हिडिओज बघा. आणि है ना आमचा कोकण डेव्हलपर्सच्या पण यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करून भरपूर लोकांना तो पण हे शेअर करा. आता हे तुम्ही बघताय की ते 7 फुटाचं लेवलचं कन्स्ट्रक्शन आम्ही करून वरती लिंटल आणि ह्यांना त्याचे विंडोजचं पण संपूर्ण काम आम्ही कंप्लीट केलेलं आहे इथे. आणि यानंतर अजून पुढे ह्यांना सुंदर पद्धतीने लायटिंग्स पण आम्ही यामध्ये करत असतो. असं पूर्ण 7 फुटाचा लेवलचं कन्स्ट्रक्शन आहे. खूप सुंदर व्ह्यू आहे ॲक्च्युली या विक्रोलीच्या प्लॉटला आम्हाला. तिथने आम्ही हा छानपैकी कोकणी घर डेव्हलप केलेला आहे. आणि याचं लाईट फिटिंग असं कन्सील लाईट फिटिंग केलेलं आहे. बाहेरून पण खूप सुंदर पद्धतीने आम्ही लायटिंग केलेलं आहे संपूर्ण, म्हणजे एक डिझायनेबल लायटिंग आम्ही याला लावणार आहोत.
हा संपूर्ण व्ह्यू बघताय तुम्ही कशा प्रकारे आम्ही इथे एक ह्यांना कन्स्ट्रक्शन केलेलं आहे आणि हा पूर्ण आपला घर ऑलमोस्ट ना ह्याच्यामध्ये कंप्लीट केला आहे. ह्याचा फुल व्हिडिओ एक पुढच्या आठवडा किंवा 15-20 दिवसामध्ये तुमच्यासाठी आम्ही घेऊन येणार आहोत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खालील दिलेल्या नंबरला कॉल करून तुम्हाला तुमचं छान कोकणी घर किंवा बंगलो आमच्याकडनं बांधून घ्या. धन्यवाद.